आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन त्याच्यात ओतून चांगलं असं शिजवायला ठेवणार. तिने आज घरी बनवली होती, ती तिने मला आधी गॅस चालू करून घेते, म्हणजे टोप तापेपर्यंत मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगू शकते. तर आज बुधवार आहे आणि आज नॉनव्हेजचा दिवस आहे, तर त्यासाठी मी आज मालवणी चिकन बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे एक किलो चिकन आणलं आणि ते मॅरिनेशन करून पंधरा मिनिटासाठी ठेवून दिलं आहे. त्याच्यामध्ये मी मालवणी मसाला टाकला आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे, गरम मसाला टाकला आहे, हळद टाकली आहे आणि थोडासा हा चिकन मसाला टाकला आहे मी त्याच्यात. तर तो ते टाकून सर्व मी मॅरिनेशन करून मिक्स करून ठेवून दिलं एका बाजूला पंधरा मिनिटासाठी. आणि हे चिकन फ्रायसाठी मी ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकला आहे आणि चिकन सिक्स्टी फाय टाकला आहे आणि थोडासा आपला खाण्याचा कलर टाकला आहे ह्याच्यामध्ये मी, आणि मीठ टाकलं चवीपुरतं आणि मिक्स केलं. ह्याच्यात मी मीठ नाही टाकले कारण का मी फोडणीत मीठ टाकणार आहे म्हणून. तर आता मी बनवायला घेते. तर आता तो टोप पण तापला आहे, ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकून घेतलं आणि आता कांदा फोडणीला टाकून परत मी मालवणी मसाला, गरम मसाला, हळद फोडणीमध्ये टाकून हे आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन त्याच्यात ओतून चांगलं असं शिजवायला ठेवणार पंधरा मिनिटं आणि त्याच्यानंतर मग मी वाटप टाकणार आहे. अजून वाटप मी आता तयार केले, फक्त ते मिक्सरला लावायचं आहे, तर ते सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच. तर आज मी मालवणी चिकन करी आणि कोरी रोटीची जी रेसिपी बनवते तर ती मी वरच्यावर घरी बनवतच असते, म्हणजे आम्ही लोकं खातो ते वरच्यावर आणि मला तर खूप आवडते, टेस्टी लागते, काहीतरी एक वेगळं टेस्टला असतं. आपण नेहमी चिकन केलं तर कसं मालवणी म्हणजे आमच्या कोकण साईडला कसं चिकन बनवलं तर चिकन वडे असतात, जास्त करून वडे असतात. तर मी विचार केला दर टायमिंगला चिकन वडे असतात किंवा भाकरी असते किंवा आपण चपाती करतो, तर भाकरी, चपात्या, वडे ह्याच्यामधलं काय ना काय आपलं रेग्युलर असतंच असतं जेवणामध्ये, काही आपल्या घरी पदार्थ बनवले तर. आणि जेव्हा मी कोल्हापुरी चिकन बनवते तेव्हा कसं तांबडा पांढरा रस्सा असतो, तर मग त्याच्यासोबत मी भाकरीच करते शक्यतो, तर भाकरीच खायला चांगली लागते कोल्हापुरी चिकनसोबत. तर मग मी आज विचार केला की काहीतरी एक वेगळा बेत करूया आणि मग तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून मी आज कोरी रोटीचा बेत केला आणि तो तुमच्यासोबत आता शेअर करते. वाटप आपलं तयार झालं, म्हणजे खोबऱ्याचं वाटण आता तयार केलंय मी. आता पाच मिनिटं झाले चिकन शिजायला ठेवून, म्हणजे त्याला पाणी सुटतं चिकनला आणि थोडंसं ते मसाला लागलेलं पाणी मी चांगलं असं म्हणजे त्यात थोडं पाणी टाकून तो मसाला सगळा त्यातला स्वच्छ करून ह्याच्यातच टाकला आणि आता दहा मिनिटं अजून शिजवत ठेवणार आणि त्याच्यानंतर मग मी वाटप टाकून चांगली उकळी यायला येईपर्यंत ठेवून देणार. आणि मी आज पातळच करणार आहे चिकन, घट्ट असं करणार नाही, कारण का कोरी रोटी आणली आहे ना, तर कोरी रोटीसोबत थोडं पातळ असं खायला बरं वाटतं, म्हणजे असं वाटपवालंच असतं ते पण, पण थोडंसं मीडियम पातळ खायला चांगलं वाटतं. तर तुम्हाला दाखवतेच ती पण रेसिपी. आता हे पण दहा मिनिटानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, दहा मिनिटात शिजत ठेवून देते ते. तर आता हे पाच मिनिटं आधी मी फास्ट गॅसवर ठेवलेला आणि त्याच्यानंतर दहा मिनिटं आहे ना स्लो गॅसवर ठेवलेला. आणि आता मी चेक करते, झालेलं तर दिसतंय, पाणी पण बऱ्यापैकी सुटलेलं आहे याला. पहिलं मी पाणी टाकलं कमी होतं आणि आता चिकनला तर पाणी सुटतं, ते पाणी सुटलंय चिकनला. हां, थोडं शिजलंय. आता ह्याच्यात मी म्हणजे खोबऱ्याचं वाटप टाकते मी ह्याच्यात. पाण्याचा वापर जास्त करायचा, कारण का जेव्हा उकळी येते ना तेव्हा पाणी जरापैकी पाणी त्यातलं आटतं आणि दाटसरपणा येतो त्याच्या. आणि आज मला जरा पातळच करायचं आहे, कारण कोरी रोटीसोबत खायचं आहे ते. आणि ही चिकन बिर्याणी आहे माझ्या बहिणीने आज घरी बनवली होती, तिने मला डब्बा बनवून पाठवला आहे, सकाळी लवकर बनवलेली आणि आता तिने डब्बा मला पाठवलेला, तर मी ती परत गरम करत ठेवली, कारण का आता जेवताना घ्यायला, म्हणजे जेवताना आता घेऊन हीच जेवणार मी आज. आणि हा मी राईस पण बनवलाय. तर आता मी चिकन फ्राय करायला घेते आणि त्यासाठी हा मी मसाला बनवलाय आणि चिकनच्या पीसला वरून कोटिंग करण्यासाठी हा मसाला बनवलाय. त्याच्यामध्ये मी चण्याचं पीठ घेतलंय, थोडा रवा घेतलाय आणि आपला मसाला टाकलाय, मालवणी मसाला. तुमच्या घरात जो मसाला असू शक असेल तो तो तुम्ही टाकू शकता. आणि आता मी ही कोटिंग करून फ्राय करून घेते पीस पूर्ण.
तर आता माझं सर्व जेवण झालेलं आहे बनवून. चिकन फ्राय पण बनवलं आहे मी आणि ही मालवणी चिकन करी आहे आणि हा बिर्याणी राईस आहे, म्हणजे बिर्याणी भात आहे जो माझ्या बहिणीने बनवलेला आणि त्याने तिने मला डब्यात भरून पाठवला हा. आणि हा आपला साधा राईस आहे आणि कोरी रोटी. सगळं तुम्हाला आता मी पूर्ण डिश बनवून पण दाखवते. तर आपली आजची रेसिपी कंप्लीट झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी बनवलं आहे हे मालवणी चिकन करी, ही कोरी रोटी आहे जी आता मी ह्याच्यामध्ये चिकन ची ग्रेव्हीमध्ये डीप करून खाणार आहे. आणि हा चिकन बिर्याणी राईस, हे चिकन फ्राय, कांदा, लिंबू. आजचा बेत मस्त झालेला आहे. आज पूर्ण चिकनचाच बेत झालेला आहे. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.